अधिकाऱ्यांना अटक झालीच पाहिजे. संतोष केंद्रेला अटक झालीच पाहिजे. पावळेला अटक झालीच पाहिजे. शिंदेला अटक झालीच पाहिजे. अशी कशी होत नाही, अशी कशी होत नाही. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. मिळालाच पाहिजे. राजेश मोहनला न्याय मिळालाच पाहिजे. जय भीम, जय भीम. जातीवादी अग्निशमनच्या अधिकाऱ्यांना अटक झालीच पाहिजे. जातीवादी अग्निशमनच्या अधिकाऱ्यांना अटक झालीच पाहिजे. राजेश मोहनला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या अधिकाऱ्यांना अटक झालीच पाहिजे. राजेश मोहन यांना आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या अधिकाऱ्यांना अटक झालीच पाहिजे. संतोष केंद्रेला अटक झाली.
तीव्र आपलं आंदोलन केलं, आपण र- रस्ता जाम केलेला होता मोठ्या प्रमाणात. अ, काय कारण होतं नेमकं आणि काय विषय आहे?
आमच्या बुद्धिस्ट समाजाचे एक अ, राजेश मोहन म्हणून हे अग्निशमनमध्ये कार्यरत होते आणि व्यवस्थितरित्या सेवा देत होते. जेव्हा जेव्हा अ, आपत्कालीन सेवेमध्ये त्यांना फोन येत होते तेव्हा तेव्हा ते सेवा देत होते. मात्र काही जातीवादी तिथे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यामध्ये संतोष केंद्रे भ्रष्टाचारी, त्याच्यानंतर लक्ष्मण पावडे हे सुद्धा मोठे भ्रष्टाचारी आणि त्याच्यानंतर रामकृष्ण शिंदे यांनी त्यांना कमीत कमी एक दोन तीन दोन तीन वर्षापासून टॉर्चर करत आहे टॉर्चर करत आहे की बा म्हणजे असे मानसिक त्रास देत आहे आणि मानसिक त्रास देऊन त्यांचे पेमेंट थांबवणं, त्यांना क्वार्टरमधून काढून देणं, त्यांच्या क्वार्टरचं काही ना काही नुकसान करणं, असा मान मानसिक त्रास देत होते. त्यांनी किती वेळ त्यांना सांग सांगण्याचा प्रयत्न केला की साहेब माझं अशा प्रकारचं काही नाही आहे. त्यांनी त्यांना हे केलं, मा मदत त्यांना जबरदस्तीनं सस्पेंडही करण्यात आलं तरी त्यांनी डबल ते रुजू झाले. पण मात्र आता ह्या चार चार आठ दिवसात इतका मानसिक त्रास होता की त्यांना आत्महत्या करण्यास या तीन अधिकाऱ्यांनी, संतोष केंद्रे असतील, त्यानंतर लक्ष्मण पावडे असतील आणि रामकृष्ण शिंदे या तिघांनी त्यांना आत्महत्या करायला प्रवृत्त म्हणजे एक मर्डरच आहे, तीनशे दोनच आहे. आणि त्यांचा परिवार तुम्ही पाहू शकता, अतिशय गरीब परिवार आहे, दोन मुलं आहेत, सोन्यासारखे दोन लहान लहान मुलं आहे आणि त्यांची पत्नी आहे या आणि आई आहे. या परिवार त्यांना यांच्या ह्या तीन अधिकाऱ्यांमुळे त्यांचा परिवार हा उद्ध्वस्त झाला. म्हणून आमची एकच मागणी आहे की आम्ही सकाळपासून दहा वाजतापासून साहेबांना फोन करत आहे की साहेब आरोपीचं काय झालं, तर आम्हाला सांगत आहे की आरोपी अटक करू शकत नाही, आरोपीला असं आहे तसं आहे. आम्ही म्हटलं चौकशी लावा, तर चौकशी सध्या होऊ शकत नाही. मग पोलीस प्रशासन करते काय? म्हणून या माध्यमातून आम्ही आम्ही पोलीस प्रशासनावर ताशे ओढत नाही, पण मात्र आमची अशी भूमिका आहे की जे आरोप समजा एखादा गुन्हा जर झाला आणि त्या गुन्ह्यात आपण नावं देतो आरोपींचे, तर पोलीस प्रशासन हे इतक्या तत्परतेनं आरोपींना अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल करते, गुन्हा दाखल करून त्यांना लगेच अटक करतात. पण मात्र इथे कुठेतरी मला आम्हाला शंका येत आहे की या तिन्ही आरोपींना वेळ कसा देत आहे आणि सकाळी बारापर्यंत तिन्ही आरोपी हे ऑफिसमध्ये होते. मला फोनसुद्धा आला की ऑफिसमध्ये तिन्ही आरोपी आहे म्हणून म्हणून मी साहेबांना फोन केला की साहेब आपण त्यांना चव्हाण साहेबांना फोन केला की अटक करा, तर मी बघतो करतो. आता आम्ही मग ते एक वाजेपर्यंत आम्ही थांबलो. त्याच्यानंतर आम्हाला जो करायचा होता आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यायला घ्यायला लागला, तो आम्हाला मुद्दाम यांनी आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घेण्यास भाग पाडला आणि त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाले. त्या ठिकाणी जे जे ॲम्ब्युलन्स आले आम्ही ॲम्ब्युलन्स आम्ही गाड्या बाजूनं करून आम्ही आता स आंदोलनामधून सुद्धा ॲम्ब्युलन्स काढल्या, म्हणून आमच्या ज्यानं कोणाला अडथळा झाला नाही. आणि सांगण्यात तात्पर्य असे की मग पोलीस प्रशासन म्हणते की आंदोलनाला अडथळा झाला, पण मात्र जर तुम्हाला पोलीस प्रशासनाला आम्ही हे सांगू इच्छितो की इतका जर अडथळा झाला तर तो परिवार आता कोणाच्या भरोश्यावर राहील आणि तो परिवाराला जो आता इथून अडथळा होईल, बाप हा खूप मोठी हे असते, लेकरापासून जर बाप हरवला गेला तर हे आम्हाला समजू शकते की आम्ही बाप आहे आणि लेकरं कसे जगतील, काय जगतील, त्याची पत्नी कशी जगेल हे आम्हाला माहीत आहे. म्हणून सांगू शकतो की बाप जर गेला, बापाचं छत्र जर हलवलं तर पूर्ण परिवार हा उद्ध्वस्त होता. आपण इथं सर्वजण बाप आहात, आपल्याला सुद्धा लेकरं आहे. म्हणून माझी विनंती आहे की त्या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. संतोष केंद्रे, लक्ष्मण पावडे आणि रामकृष्ण शिंदे याला तात्काळ अटक झाली पाहिजे. जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून त्यांच्या बॉडीला हात लावणार नाही आणि त्यांचं पी एम सुद्धा करू शकणार नाही, हे अशी ग्वाही देतो. त्याच्या परिवारात त्याचा परिवार सुद्धा या ठिकाणी इथेच बसला राहू, आम्ही इथेच या ठिकाणी रावटी आंदोलन सुद्धा करू शकतो. जय भीम, जय संविधान.
मी ॲडव्होकेट नागस
एक एक मिनिट, एक मिनिट. केंद्र अग्निशमन केंद्र प्रमुख अ, केंद्र पर आपने भी आरोप किया अभी फिलहाल क्या घटना क्या है ये?
मी ॲडव्होकेट नागसेन विजयकुमार गवई, राहणार अमरावती, नवसारी. इथून तीन वर्ष चार वर्ष अगोदर मी या या अगोदर मी फायर सेफ्टीचे कॉन्ट्रॅक्ट्स आणि फायर सेफ्टी कॉन्ट्रॅक्टर असताना मला एवढी अशा प्रकारची दयनीय परिस्थिती करून ठेवली होती. एन ओ सी म्हणजे पैसे आणि पैसे म्हणजे लाच. त्याच्यामध्ये चार आरोपी होते. मुख्य आरोपी संतोष केंद्रे होते आणि संतोष केंद्रे त्यावेळेस बेलवर बाहेर आहेत, सध्या बेलवर बाहेर आहेत. ते असताना त्यांना पदोन्नती दिली, प्रमोट केलं का याची मी लग- लेखी तक्रार दिली होती कमिशनरकडे, त्याच्यावर त्यांनी काही सांगितलं नाही. हा जो अँटी करप्शनचा रे एक आरोपी आहे असताना हा का बरं प्रमोट होऊन राहिला? हे कमी हे आपलं कॉर्पोरेशन किती करप्टेड आहे याच्याबद्दल का भाष्य करू मी? कमिशनर साहेबांना मी जेव्हा लेखी तक्रार दिलेली आहे त्यांना बोललेलं, का प्रमोट करताय तुम्ही?
तुम्ही करप्शन प्रमोट करताय का? आणि तिथे ह्या फायर डिपार्टमेंटला एवढा भोंगळा कारभार आहे, एवढा एवढी प्रेशराईज कर संस्था ही की तुम्हाला हुकुमशाही म्हणजे फायर डिपार्टमेंट, अमरावतीचं महानगरपालिकेचं फायर डिपार्टमेंट हे एकदम भ्रष्ट आणि हुकुमशाही, मी म्हणजे मीच, अशा प्रकारची वागणूक दे दिल्यामुळे आपले माझे मित्र आहेत ते राजेश मोहन साहेब, त्यांनी मला इथून सात ते आठ महिन्या अगोदर त्यांनी मला बोलले होते की तुम्ही साहेब एक तक्रार तक्रार घ्या माझी, मला हायकोर्टातून तुम्ही रिलीफ द्या. हे लोक प्रेशराईज करतात, मानसिक आणि शारीरिक हे आम्हाला त्रास देतात. वर्चस्व वर्चस्वाची लढाई इथे भरपूर आहे आणि आम्ही ह्या शेड्यूल कास्ट ह्या डिपा ह्या जातीकडून येतो, त्याच्यामुळे आम्हाला आमच्यावर जातीवाद ह्या डिपार्टमेंटमध्ये, या स्पेशली डिपार्टमेंटमध्ये, या कॉर्पोरेशनच्या फायर डिपार्टमेंटमध्ये फार भोंगळा कारभार आहे, फार जातीवाद, फार करप्शन, फार आणि करप्टेडला तुम्ही डोक्यावर बसवता का? आणि डोक्यावर बसून ते तुमच्यावर एवढं प्रेशराईज करता की एक माणूस आपला जीव देऊन देते का? हे सगळे सगळे प्रश्न मी ऑलरेडी कमिशनर साहेबांना मी दिलेले आहेत, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई करत नाहीत.
म्युनिसिपल कमिशनरकडे तक्रार केली आपण तर यावर काही त्यांनी कारवाई केली?
येस येस काहीच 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 नाही. लेखी तक्रार दिली आहे, लेखी तक्रार आहे, प्रलंबित आहे त्याचा ते तो काय साहेब तुम्हाला काय सांगतोय मी, कमिशनर साहेबांना मी हा सवाल केला की ह्या व्यक्ती जेव्हा करप्शनमध्ये ऑलरेडी अटक आहे, फक्त बेलवर बाहेर आहे, प्रोसिडिंग चालू व्हायची आहे, असं असताना तुम्ही का करता त्यांना
लेटेस्ट कमिशनर की तत्कालीन कमिशनरकडे केली होता?
त्यावेळेस?
तत्कालीन कमिशनरकडे.
येस, पण तरी कुठलाही कुठले मला कुठलंही त्यांनी मला सॅटिस्फाईड असं उत्तर दिलं नाही.
अच्छा,
त्यांनी प्रमोट केलं, डोक्यावर बसवलं. आणि जे मुख्य आरोपी आहेत याच्यामध्ये संतोष केंद्रे हे माझ्याही फिर्यादमध्ये मुख्य आरोपी होते, कारण की त्यांचा कार्यक्रम असा होता एन ओ सी. हे बघा साहेब, ज्यांना माहिती आहे फायर डिपार्टमेंट, आपण जेव्हा बिल्डिंग कम्प्लिशन करतो त्यावेळेस फायर डिपार्टमेंटची एन ओ सी झाल्याशिवाय कम्प्लिशन सर्टिफिकेट भेटत नाही. आणि त्या एन ओ सीसाठी यांनी दर दर ठेवून दिले आहेत, दहा हजार बिल्डिंग पाहून वीस हजार, आणि हे पैसे घेऊन पण कॉन्ट्रॅक्टर्सला खूप, आता कसं आहे परिस्थिती साहेब, मी एक व्यक्ती होतो त्यावेळेस लढलो, आणि ह्या जेवढे पण आपले अमरावतीचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत बिचारे रोजीरोटीसाठी काहीच बोलत नाही, जाऊ द्या दहा हजार तर घ्या, दहा हजार घ्या, वीस हजार घ्या तर वीस हजार घ्या, अशा प्रकारची दयनीय परिस्थिती आहे. खूप खूप घाण प्रोग्राम आहे. हे हा स्वच्छ झाला पाहिजे, या का या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. आणि जेव्हा आपला जीव चाललाय, शेवटी मी माझ्या त्या तो व्यवसाय सोडून दिला, याच कंटा याच विषयाला कंटाळून मी माझा तो व्यवसाय सोडून माझ्या वकिलीमध्ये उतरलो आणि आज माझी वकिली हायकोर्टामध्ये करतोय.
अग्निशमन कर्मचारी राम मोहन यांचा आत्महत्येचा प्रयत्न केला, काल रात्री मृत्यू झाला आहे. थेट आरोप केलेला आहे. पोलिसांनी तक्रार घेण्यास वेळ लावलेला आहे. तर आता थेट त्यांनी चक्काजाम आंदोलन केलं आहे. काय परिस्थिती आहे, काय माहिती?
अ, कसं आहे, प्रथम दर्शनी ते सुसाईडचा कॉल होता, त्याप्रमाणे आपण त्याचा मर्ग दाखल केला. त्याच्यानंतर ज्यावेळेस अ, तक्रार दा आली त्यावेळेस त्याचा तक्रार दाखल केली, त्याच्या सुसाईडला कारण झाले असं त्याचा तक्रार दाखल केली. अजूनही त्यांच्या काही मागण्या आहेत, त्याच्या अनुषंगाने तपास करून आता त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे, त्याप्रमाणे ते कलम वाढ किंवा अजून त्याच्यात काय कारवाई करता येईल, तसंच अ, त्यांच्या विभागामार्फत काय कारवाई करता येईल आणि त्यांना आम्ही काय त्याला अ, पत्र द्यायचं वगैरे ते त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई होऊन जाईल.
या ठिकाणी ठिय्या आंदोलन दरम्यान आपल्यासोबत बातचीत झालेली आहे. तर माघार घेण्यात आलेली आहे. काय मागणी केली आहे आता यांनी?
त्यांनी मागणी केली आरोपी अटक करावे, त्याच्यात अ, त्यांच्या विभागांतर कारवाई होऊन त्यांना सेवेतून निलंबित करण्यात यावं आणि त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावं. सगळी कारवाई पूर्ण होईल थोड्याच वेळात.